विद्यार्थी मित्रांनो, बघा, आज आपल्या ऋषी महाराज आदर्श विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, आज आपण आपल्या शाळेमध्ये तुम्हाला आतापासून ज्या पद्धतीनं विधानसभेचं कामकाज चालतो, ज्या पद्धतीनं लोकसभेचं कामकाज चालतं, या विधानसभेमध्ये, या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं विरोधकांचे आपल्याला मुद्दे खोडावे लागतात, ती सवय तुम्हाला आतापासून व्हावी, त्याचं बाळकडू तुम्हाला आतापासून मिळावं, त्याच्यासाठी आपण एक विषय तुमच्यासाठी या ठिकाणी आज घेतलेला आहे. तो विषय आहे मुलगा श्रेष्ठ की मुलगी श्रेष्ठ असा विषय आहे. या विषयामध्ये मुलं मुलगा श्रेष्ठ कसा, पुरुषजात श्रेष्ठ कशी या बाजूनं त्यांचं मत त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ह्या ज्या लेडीज आहेत, या मुली ज्या आहेत, या मुली मुलगी श्रेष्ठ कशी आहे या बाजूनं त्यांचं मत या ठिकाणी मांडणार आहे. दोघी दोन्ही गटांचा विचार करून आपण नंतर एकमतानं मी ठरवेल की कोणी कोणाची बाजू चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडलेली आहे. तर मग आपण लगेच या ठिकाणी वेळ न घालवता आपण लगेच पुढल्या या ठिकाणी स्पर्धेला, आपल्या या विषयाला हात घालण्यास आपण काय करू, सुरुवात करूया. तर अगोदर मुलींकडून मुलींची बाजू मांडणार आहेत मुली. तर सर्वप्रथम मुलींची बाजू कोण मांडते? यानंतर कीर्ती चव्हाण मुलींची बाजू या ठिकाणी मांडणार आहे. मी तिला या ठिकाणी विनंती करतो की तिने आपली बाजू या ठिकाणी मांडायची आहे. पुढे पुढे.
नमस्कार, मी वर्ग आठवीची विद्यार्थिनी कीर्ती गणेश चव्हाण. मी आज मुलगी श्रेष्ठ या विषयावर माझे मत मांडणार आहे. मुलगी ही सर्वश्रेष्ठ आहे, कारण मुलगी आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. घरातले व्यवहार आणि प्रत्येक क्षेत्रात टॉपर आहे. मुलगा एकाच घराचं नाव कमवतो आणि मुलगी दोन घरांचे नाव कमवते. कोणाची मुलगी, कोणाची पत्नी, कोणाची सून, कोणाची बहीण आणि कोणाची आईसुद्धा. काही लोक म्हणतात काही लोक म्हणतात आम्हाला वंशाचा दिवा म्हणजे फक्त मुलगाच हवाय. मग मुलगाच फक्त वंश चालवतो का? नाही, तर मुलगी सुद्धा वंशाचा दिवा चालवू शकते. तर मुलगा व्यसन करतो, ज्या ज्यांनी त्याला त तळ हाताच्या फोडासारखं जपून लहानाचं मोठं केलंय, तो व्यसन करून त्यांना घराबाहेर करतो. मग आता मुलगा म्हणतो आम्ही वंशाचा दिवा, सगळ्यांवर त्याची दादागिरी. अरे, त्यांना एवढं माहीत नाही की खरा वंशाचा दिवा तर मुलगी आहे. एक सासू सुनेला म्हणते आम्हाला फक्त आणि फक्त वंशाचा दिवाच हवाय. तिला एवढेही माहीत नसते की ती सुद्धा एक मुलगीच आहे. मुलांना जर एवढा गर्व आहे की आम्ही वंशाचा दिवा, आम्ही आम्ही परिवार चालवतो. तुमच्यापेक्षा खरा वंशाचा दिवा तर आम्ही म्हणजे मुलीच आहोत. जर एवढा गर्व असेल तर मुलींसारखं स्त्रीसारखं पाच दहा दिवस नांदायला पण जाऊ शकता. मुलगी किती त्रास सहन करते, तिच्या इतका त्रास कोणीच सहन करू शकत नाही. मुलगी जर नसेल तर आपली सृष्टी निर्माण होऊ शकणार नाही. मुलगी जर नसेल तर आपण या सृष्टीची कल्पनासुद्धा करू शकणार नाही. पृथ्वीवरती जेवढी सृष्टी निर्माण झालेली आहे ही फक्त एका स्त्रीमुळेच झालेली झालेली आहे. हे म्हणतात ना, मुलगा हा वंशाचा दिवा आहे. जर मुलगी नसती तर वंशाचा दिवा निर्माण कसा झाला असता? धन्यवाद.
शुभ शुभ सकाळ. माझे नाव प्रेम सोमनाथ वीर आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकतो. आज मी तुम्हाला मुलगा श्रेष्ठ कसा आहे हे सांगणार आहे. मुलगा हा वंशाचा दिवा असतो. तो वंश पुढे चालू ठेवतो. मुलगा आई वडिलांना हवाहवासा वाटतो. जेव्हा एक मुलगी कमवते तर ती स्वतःसाठी कमवते आणि जेव्हा एक मुलगा कमवतो तो स्वतःसाठी नाही तर संपूर्ण परिवार परिवारासाठी कमवतो. तर मग मुलगा श्रेष्ठ. तुम्हाला माहीत आहे, श्रीराम वनवासाला जाताना त्यांचे भाऊ लक्ष्मण यांनी राज्याचा व सर्व सुखसुविधाचा त्याग करून तेही श्रीराम यांच्यासोबत चौदा वर्षे वनवासासाठी गेले होते. ते एक पुरुष होते, तर पुरुष श्रेष्ठ. आता मुली म्हणतात ना की कोणत्याच क्षेत्रात मुली मागे नाही, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. पण महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांच्या पत्नीला शिकवले नसते तर ते शिक्षिका झाल्या नसत्या. ते शिक्षिका झाल्या नसत्या तर मुली आज चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच मर्यादित राहिल्या असत्या. मुली म्हणतात ना की मुले व्यसन करतात, तर मला आज हे सांगायचे आहे, मुली पण दारू, सिगरेट, तंबाखू, गुटखा असे व्यसन करतात आणि क्लबमध्ये दारू पिऊन नाचतात. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की सरांनी आपल्याला the two gentleman of Verona हा धडा शिकवला. तो मुलगा आपल्या बहिणीच्या सुरक्षेसाठी किती धडपड करतो, तर तो आपल्या परिवाराच्या सुरक्षेसाठी किती धडपड करीत असेल हे यावरून तुम्हाला कळते. तर मग मुलगा श्रेष्ठ. मुली म्हणतात की जे आई वडील मुलाला तळ हातासारखे जपते ते मुलं आई वडिलांना मोठे झाल्यानंतर घरा घरातून काढून देते. या मागे एका मुलीचा हात आहे. मुलगीच मुलाला सांगते की तुझे आई वडील आपल्या सोबत राहायला नको, त्यांना घराबाहेर काढून दे. त्यामुळे त्याचे आई वडील घराबाहेर राहतात. यामुळे मुलगा श्रेष्ठ. मुली ह्या दोन घराचा उद्धार करतात, पण त्याच मुली घराचा उद्ध्वंसही करतात. जग जगातील नव्वद टक्के अवघड कामे हा मुलगाच करत असतो. मुली फक्त सोप्या कामात पुढे आहे. सर्वात जास्त मुलेच भारताची रक्षा. मुली फक्त आकाशाला वेढा घालतात, पण मुलं चंद्रावर जाऊन आले. म्हणजे उदाहरणार्थ नील आर्मस्ट्रॉंग हा जगातील हा जगातील चंद्रावर उतरणारा पहिला व्यक्ती आहे, मग तो पण पुरुष आहे. मग आपण म्हणू शकतो की मुलगा श्रेष्ठ. मुली म्हणतात की आम्हाला एवढे अधिकार नव्हते, हे सत्य आहे, पण भारतात मुलींना अधिकार नव्हते, पण दुसऱ्या देशात मुली मुलींना अधिकार होते. तरी त्या आज दुसऱ्या देश दुसऱ्या देशामधले मुलं मुलींपेक्षा समान अधिकार होते, पण मुली एवढे प्रगतशील झाल्या नाही, पण मुलं प्रगतशील झाले. यामागचे कारण मला कोणती मुलगी सांगू शकते का? जर नाही तर आज हे सिद्ध होते की मुलगा श्रेष्ठ आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अश्विनी मस्के. आज आपल्यासमोर मुल मुलगी श्रेष्ठ या विषयावर माझे मत मांडणार आहे. मुलगी श्रेष्ठ असते कारण या सृष्टीला जन्म देऊन तिचे निरंतर रक्षण करणारी एक स्त्री असते. म्हणूनच भारतात आपल्या भारत देशाला म्हटलं आहे, भू म्हणजे भूमी, जमीन म्हणजे धरती, पृथ्वी पृथ्वी असे समानार्थी शब्द आपण समानार्थी शब्द आपण जमिनीला देतो. मग याच्यात अर्थ असा की आपण तिला स्त्रीलिंग असं वापरतो. स्त्री श्रेष्ठ आहे कारण स्त्री एकच एकच नाही तर दोन घरांचा सांभाळ करत असते. या आपल्या वडिलांच्या नावाबरोबर आपल्या सासरचं म्हणजेच आपल्या पतीचं सुद्धा ती कुळ उद्ध्वस्त उज्ज्वल करत असते. एका बाळाला आईचं आईची गरज असते, म्हणून समाजात म्हटलं त्या जात जातं की आईचा पदर श्रेष्ठ असतो. असं होऊ नये असं होऊ नये पण एखाद्या बाळाचे लेकराचे वडील जर बाहेर गेले असेल तर तो राहू शकतो, पण एक आई जर का बाहेर गेली असेल तर तो मुलगा रडतो, चिडतो आणि आपल्या आईकडे जाण्याची वाट पाहत असतो. जर मुल जर राजमात जर रमाबा माता जर नसत्या तर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले नसते. नाही, कारण घराचा सांभाळ क फक्त एक स्त्रीच करू शकते. घरात घरात वडील घरात हे म्हणतात की मुलगी मुलं हे चंद्रावर जाऊन आलेत, पण मुली पण गेल्या होत्या. पहिल्या महिला कल्पना चावला या चंद्रावर जाऊन आल्या. त्या पहिल्यांदा गेल्या, दुसऱ्यांदा गेल्या आणि तिसऱ्यांदा त्या त्या पर त्या दुसऱ्यांदा वापस आल्या तेव्हा लोकांनी हटकून त्यांच्या या चंद्रयानवर एक बॉम्ब्स टाकून त्यांना स्फोट करण्यात आलं की दुसऱ्यांदा त्या पुन्हा जाऊ नये. श्रेष्ठ श्रेष्ठ कोण, मुलगा की मुलगी? श्रेष्ठ शब्द लिहायला तासभर लागला, कनिष्ठ कोण विचार करायला दिवसभर लागला. विचार भंती असं लक्षात आलं की हे श भाषणापुरतं ओके आहे, कारण खरं पाहिलं तर मुलगा आणि मुलगी नव नव्याच्या दोन बाजू बाजूच आहे, गाडीच्या दोन चाके आहे, म्हणून मुलगी श्रेष्ठ आहे. धन्यवाद.
शुभ सकाळ मित्रांनो, माझे नाव पुरुषोत्तम नारायण शिंदोलकर. मी वर्ग आठवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव ऋषी महाराज आदर्श विद्यालय. माझा विषय मुलगा श्रेष्ठ कसा आहे. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार आहे की मुलगा कसा श्रेष्ठ आहे. मुलगा हा वंशाचा दिवा असतो, पण आता मुली म्हणल्या की मुलगा एका घराचा पण दिवा लावू शकत नाही. मुली दोन घराचा उद्धार करत्या, तर मुली दोन घराचा उद्धार नाही तर उद्ध्वस्त करते त्या दुसरं घर. त्या म्हणतात की मुले व्यसन करून त्यांच्या आई वडिलांना ते व्यसन करतात.
बोल बोल बोल.
आत्ताच प्रेमनं सांगितलं की मुलीच त्याच्या मागचं खरं कारण असतात. तर मी सांगतो की या मुलाला, मुलगा जो आई वडिलाला घरातून बाहेर काढून देतो त्याच्या मागचं खरं कारण ह्या मुलीच असतात. की आज आपण जर मागच्या भविष्यातलं जर पाहिलं तर प्रेम सांगून गेला की रा-, रामप्रभू रामप्रभूंनी त्यांच्या भावासाठी चौदा वर्ष वनवास भोगला आणि तो वनवास काही साधा नव्हता. याला म्हणते भावावरचं प्रेम, याला म्हणते खरा मुलगा आणि हा होता पुरुष. मुली म्हणतात की कल्पना चावला दोनदा चंद्रावर जाऊन आली, पण त्याच्या पहिले सर्वात पहिलं म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग ह्यो सर्वात पहिलं चंद्रावर जाऊन आला. मग हा पुरुष कस काय मुलगा श्रेष्ठ नाही? मुली म्हणतात की आम्ही सर्व क्षेत्रात पुढे चाललो, तर मुली नाही, सर्वात जास्त मुलं पुरुष पुढे चालले. तर आपण आता पाहिलं आपल्या भारताचे प-, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जालना जिल्ह्याचे कलेक्टर श्रीकृष्ण पांचाल साहेब, आपल्या जालना जिल्ह्याचे पोलीस दलाचे प्रमुख एस पी श्री शैलेश बलकवडे आणि आपल्या जालना जिल्ह्याचे खासदार पण मा-, मुलगाच म्हणजे पुरुषच आहे. आणि आपल्या बदनापूर तालुक्याचे पण आमदार नारायण कुचे म्हणजे पुरुषच आहे. तर आपण कसं काय म्हणू शकतो की मुलगा श्रेष्ठ नाहीये, नुसतं मुलगी श्रेष्ठ आहे? तर आपल्या भारताचे क्रीडा मंत्री सुद्धा पुरुषच आहे, अमित शहा, हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि आजकाल मुलगा सर्व क्षेत्रात पुढे चालला. मुली म्हणतात की फक्त मुलीच चालल्या. आता एक मुलगा आला वैभव सूर्यवंशी नावाचा, तो मुलगा फक्त आपल्याच वयाचा तेरा चौदा वर्षाचा मुलगा आहे सर. तो मुलगा आता I P L खेळासाठी तयार झाला. तो मुल-, तो मुलगा राजस्थान रॉयल्सनी एक करोड दहा लाखात घेतला. तर मग आपण सिद्ध करू शकतो की मुलगा लहान असो की मोठा, तो श्रेष्ठ आहे, तो श्रेष्ठच आहे. आणि आता एका चार वर्षाच्या मुलानं क्यूब सॉल्व केलं, ते म्हणजे एकवीस पॉईंट चार मिनिट सेकंदात त्यांनी क्यूब सॉल्व केलं. तर पहा, एवढा मुलगा पण एवढा संघर्ष भोगू शकतो, तर मग मुलगा श्रेष्ठ कस काय नाही? मुलगा श्रेष्ठ कस काय नाही? आपला क्रिकेट, आपला क्रिकेट खेळाचा देव पण कोण आहे? मुलगा सचिन तेंडुलकर. राजा कोण आहे? विराट कोहली. मुलगाच, पुरुषच. आणि जो
फुटबॉल खेळले, त्याचं पण आपलं क्रिस्टल रोनाल्डो सी आर सेवन, या क्रिस्टल रोनाल्डोने याचा रेकॉर्ड आणखी जगात कोणीच तोडला नाही. तर मग आपण का म्हणू शकतो की फक्त मुलगी श्रेष्ठ आहे? तर माझं म्हणणं आहे, मुलगा पण श्रेष्ठ आहे. आपल्या शाळेचे आपल्या शाळेमध्ये टीचर म्हणून सर्वात जास्त म्हणजे शिक्षकच, जे शिक्षकच कामाला आहे. आणि आपल्या शाळेचे प्राचार्य पण एक पुरुषच, म्हणजे माननीय श्री जाधव सर. आपल्या शाळेचे संस्थापक पण श्री बोडखे दादा, हे पण एक पुरुषच आहे. आणि आपल्या शाळेचा शालेय प्रतिनिधी हा पण मुलगाच आहे. तर आपण म्हणू का शकतो की मुलगा श्रेष्ठ नाही? माझं म्हणणं आहे की मुलगा श्रेष्ठ आहे, मुली श्रेष्ठ नाही. मुली फक्त हाय, मुली म्हणते की आम्ही चाललो क्षेत्रात पुढं चाललो, पण तुम्ही कोणत्या क्षेत्रात पुढे चालल्या? एक ना दोन क्षेत्रात पुढे जाऊन म्हणता की आम्ही श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ. म्हणते की सर्व मुले व्यसन करतात. जर एक मुलगा व्यसन करत असला तर आपण बाकीच्या मुलांना असं म्हणू शकत नाही की तो व्यसन करून राहिले. तर मग माझं म्हणणं आहे का सर्वच व्यसन करतात का? सर्वच व्यसन नाही करत. मग सर्वांनी सर्वच जर पुरुष व्यसन करत असतात तर यांचे वडील, यांचे भाऊ सर्व व्यसन करतात का? का आपले पुढे सर ते पण व्यसन करतात का? माझं हेच म्हणणं आहे. धन्यवाद.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव कोमल लिंबा जाधव. मी वर्ग आठवीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला मुलगी श्रेष्ठ या विषयावर माझे मत मांडणार आहे. कोमल है, कमजोर नहीं, तू शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे प्यारी है. माझ्या मैत्रिणीने मला आताच सांगितले की मुलगी श्रेष्ठ या की मुलगा श्रेष्ठ. मुलगी तर दोन्ही घराचा दिवा लावते आणि मुलगा एका घराचा पण दिवा लावू शकत नाही. मुलगी ही दोन्ही घराची लक्ष्मी असते. आता तर मुलगी मोठ्या मोठ्या पोस्टवर जाऊ राहिल्यात. कोणी I P S, collector, engineer अशा मोठ्या मोठ्या पोस्टवर गेल्या. मित्रांनो, मुलगी ही घराचं सर्व काम करते आणि हे तर खरंच आहे की तिला करावेच लागते. पण एवढं काम करून पण मुलगी ही अ, खूप हुशार आहे आणि आपल्या आई वडिलांचं नाव उंचवत आहेत. असे कोण म्हणतं की भारतीय स्वातंत्र्यासाठी फक्त आणि फक्त पुरुषांचेच बलिदान दिले? तर असे नव्हे, त्यामध्ये काही स्त्रिया पण होत्या, त्यांनी पण आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. मित्रांनो, आपल्या शूरवीरांनी सांगितले आहे अ, की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगी दूंगा. पण आजकालचे मुलं म्हणतात की तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. कोण म्हणतं की कोण म्हणतं की स्त्रिया फक्त जगातील नव्वद टक्के काम करू शकत नाही? तर अ, असे नव्हे, मुली मोठे मोठे कापसाचे भोत पण उचलू शकते. म्हणून स्त्रिया आणि मुलगी श्रेष्ठ आहे. जाता जाता फक्त एवढंच म्हणे, लड़की कभी हारती नहीं, उनको बस हराया जाता है. जमाना क्या कहेगा, यही सोचकर उसे उनको चुप कराया गया है. धन्यवाद.
थांब. अमन.
शुभ सकाळ. माझे नाव अजिंक्य उगले. तुम्हाला सर्वांना खूप माहीत आहे. तर आज मी मुलगा श्रेष्ठ या विषयावर बोलणार आहे. मुलगा हा वंशाचा दिवा असतो. मुलगा सग सगळ्यांनाच हवा असा वाटतो. मुलगा मुलगा वंश पुढे नेतो. हा मुलगा आपल्या कुटुंबाचीही काळजी घेतो. मुल मुलगी फक्त स्वतःसाठी काम करते, पण मुलगा पुऱ्या अख्ख्या घरासाठी काम करतो, अख्ख्या कुटुंबासाठी. आई वडील कसे अभिमान वा वाटून देणे याची त्याला कल्पना असते. आत्ताच्या काळात नव्हे तर काळात नव्हे तर इतिहासात इतिहासातच पुरुष पुरुषच हेच पुढे आहे. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिले, महात्मा गांधी हे भारताच्या स्वातंत्र्यात खूप मोठे हात होता आणि भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी स्वातंत्र्यासाठी आपले बलिदान दिले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी मुघलांना पळवले भारतातून. तर हे सर्व तर पुरुषच आहे. मेन मुद्दा म्हणजे मुलगी येथे सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे. महात्मा गांधी यांनी सावित्रीबाई फुले जर शिक सावित्रीबाई फुले नसतात म्हणजे मुलींच्या शिक शिक्षणाच्या मागेही पुरुषांचाच हात आहे.
अमन. महात्मा फुले.
यांनी पण इति इतिहासाची गोष्ट सोडून जास्त पुरुषच आहे. आताच्या काळात मुलगी मुलांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, पण त्याही कामात मुलंच पुढं आहे. यांनी जगाचे नव्वद टक्के हार्डवेअर काम पुरुषच करतात. धन्यवाद.
हां.
नमस्कार, मी आकांक्षा राजू काकडे. आमचा विषय मी हे सांगणार आहे की मुलगी कशी श्रेष्ठ आहे. मनात उमललेल्या कोवळ्या भावनांना इतरांच्या सुखासाठी एका क्षणात दूर करणं सोपं नसतं. समाजाच्या अर्थहीन चालीरीती स्वीकारून आपल्या मनातल्या भावनांना कायमचा तडा देणं सोपं नसतं. प्रत्येक पावलावर मुलगीच आहेस हे सतत निमूटपणे ऐकणं ऐकून घे घेतं. डोळ्यातलं पाणी लपवून ओठांवर मात्र हसू हसू टिकवणे खरंच सोपं नसतं. मुलगी स्वतःचे दुःख लपवून इतरांच्या सुखाचं बघते. मुलगी होणं सोपं नसतं. मित्रांनो, हा समाज का समजत नाहीये की शिवाजी मा शिवाजीला जन्म घेण्याआधी एका राजमातेला जन्म घेत घ्यावा लागला, तर तेव्हाच कुठं या धर्तीवर एक शूरवीर पुत्र जन्म शूरवीर पुत्रांनी जन्म घेतला. मित्रांनो, स्त्रियांना सत्यवानीची सावित्रीबाईचे पण ज्योतिबा फुलेची सावित्रीबाई आहे असं नाही. ह्या सत्यवानीची सावित्रीने तिच्या नवऱ्याचे जीव नवऱ्याचे जीव वाचवले, परंतु ह्या ज्योतिबाच्या सावित्रीने तिच्या नवऱ्याचे नवऱ्याचे स्वप्न साकार करण्यासाठी तिचे अख्खे आयुष्य बेचल्या गेले. मग कशासाठी? तर आमच्या शिक्षणासाठी, म्हणजे मुलींच्या शिक्षणासाठी. आपण म्हणतो ना, चोर आला चोर आला, पण आपण म्हणतो का चोर आली चोर आली? नाही.
भारताच्या आजच्या राष्ट्रपती अत्यंत सर्वसाधारण पद्धती पद्धतीमधून राष्ट्रपती पद पदापर्यंत पोहोचला पोहोचणाऱ्या भारताच्या आजच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. एवढेच नाही तर भारताच्या माजी राष्ट्रपती पंचवीस जुलै दोन हजार सातला भारताच्या बाराव्या राष्ट्रपती म्हणून संपूर्ण भारत देशात धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. त्या भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. स्वर्गीय इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान झाल्या. अनिता देसाई फार मोठ्या लेखिका झाल्या. कल्पना चावला अंतराळात जाणाऱ्या भारतीय महिला ठरल्या. किरण बेदी पोलीस सेवेत सहभागी होणारी पहिली महिला भारतीय महिला ठरली. मदर तेरेसा यांची मानवाची सेवा करणारी महिला म्हणून सर्व जगात कीर्ती पसरली. म्हणून आणि म्हणून म्हणते, मुली मुलगीच आहे धनाची पेटी, मुलगीच आहे आदर्श माता, मुलगीच आहे एक गोड बहीण, मुलगीच आहे एक आदर देणारी आणि मुलगीच आहे श्रेष्ठ. जब पुरुष जन्म लेता है तो जब पुरुष जन्म लेता है तब जश्न मनाते हो, जब स्त्री जन्म लेता है जब तब दुख मनाते हो. शायद वो लोग भूल गए हैं कि स्त्री नहीं होती तो पुरुष ही नहीं होते. धन्यवाद.
नमस्कार, तर माझे नाव पियुष शरद पावणे, मी वर्ग आठवीमध्ये शिकतो. तर आजचा मुद्दा हा आहे की मुलगा कसा श्रेष्ठ. की माझा मित्र सांगतो, माझा मित्र बोलला होता की मुली दोन्ही घरात दोन्ही घरात आग लावतात, तर हे खरं आहे. तर तर सगळ्या कीर्तनात पण मुलींची हीच बा बाजू मांडली जाते की सग त्या सगळीकडे आग मांडतात की हे ख खरंच आहे. पेट्रोल पंपावर मुलीला का नेत नाही, काहून की तिथं लिहिलं राहतं की इथं आग लावणारी गोष्टी सक्त मनाई आहे. तर त्या म्हणतात की आम्ही पृथ्वीचे रक्षण करते, पण देशासा देशासाठी रक्षण कर रक्षण करणारे जास्तीत जास्त हे पुरुषच आहे. आणि मुली म्हणतात की कल्पना चावले एक दोनदा एक दोनदा चंद्रावर जाऊन येले. तर तर जे जेम्स वेब टेलिस्कोप हे हे एका पुरुषानेच बनवेले, तर ते आता पुऱ्या आकाशगंगेला वेढा घालत आहे. तर तर आता मला मुली सांगू शकतात का एखाद्या मुलगी शास्त्रज्ञाचे नाव? तू तुमच्या ध्यानात कोण आलं? अल्बर्ट आईन्स्टाईन. हे कोण होते? एक पुरुषच. तर विज्ञानाच्या क्षेत्रात हे पुरुषच हे स सर्वात पुढे आहे. मुलींनीच तर दोन क्षेत्र दोन क्षेत्रात नावं कमवतात, म्हणतात की त्या सर्व क्षेत्रात पुढं आहे. तर नाही, तर मुलगा हा सतत आईवडिलांचे अभिमान कसं वाटावं याच्या याच्या तयारीत असतो. आता तुम्ही एक उदाहरण घ्या अन्सार शेखचं. तो त्याचा त्याचे वडील नुसते रिक्षा चालवणारे होते, पण त्यांनी स- खूप मेहनत घेऊन तो एक I S officer बनला, सगळ्यात वयस्कर I S officer बनला. तर मुलांना माहीत आहे की कुठे आपल्याला मान भेटतो आणि कुठे आपल्याला पैसे कमवण्याची स्किल आहे त्यांच्यामध्ये. आपले महत्त्वाचे विषय भूगोल, इतिहास आणि गणित. Who made this? Archimedes, Eratosthenes हे पण एक पुरुषच होते, यांनी हे विषय बनव बनवले. भारताचे संविधान पण एका पुरुषानेच बनवले गे भारतीय संविधान पण एका पुरुषाने बनवले, ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यांनी यांची चार चार मुलं गमावले, पण तरी तरी त्यांनी शिक्षण सोडले नाही. जर एखादी स्त्री असते याच्या जागी तर त्या त्यांनी संविधान लिहिले असते का? नाही. त्या त्यामुळे की मुलांना माहिती आहे की त्या त्यांना कुठे पैसे मिळवतात, त्यांना सगळं माहिती आहे. आजचे दु आजच्या दुनियातले सगळ्यात श्री श्रीमंत पुरुष म्हणजे कोण? इलॉन मस्क, जेफ बेझॉस हे हे आहेत. तर ते ते सर्वात श्रीमंत आहेत. एक एक मुलगी केवढी श्रीमंत आहे सांगू शकाल का कोणी मला? तर नाही. आता सर्वात प्रगतशील देश जपान, याचे पण मुख्यमंत्री एक मुलंच आहे. जपान नव्हे तर आपण कोणताही देश पाहा, त्याच्यात सर्वात जास्त एक पुरुषच मुख्यमंत्री होऊन आढळतो. तर याच्यावरून आपल्याला सिद्ध करता येते की मु मुलगा मुलगा हा श्रेष्ठ आहे. तर सर्व सरांनी आपले एक धडा शिकवला, The Two Gentleman of the वर Verona. त्याच्यात दोन मुलं आठवण्यात प्रयत्न करून खूप कष्ट घेऊन ते त्यांच्या बहिणीसाठी त्यांच्या बहिणीसाठी पैसे गोळा करतात तिच्या उपचारासाठी. तर मुलींना सा सांगतो मी असं की त्यांच्या जागी एकदा राहून पहा की तुम्हाला किती कष्ट घ्यावे लागते, किती हे करावं लागते. मुलींच्या मुलींपाशी बो बोलण्यासाठी काय आहे की मुलगा व्यसन करतो, आई वडिलांना घराबाहेर काढतो आणि मुलगी सर्व क्षेत्रात पुढं आहे, बस एवढंच ना. आणि आई विषयावर बोलणं, एकदा एकदा वडिलांचे कष्ट पाहिलं तेव्हा कळेल की पुरुष किती श्रेष्ठ आहे. धन्यवाद.
हा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऋतुजा विशंभर नरोडे आहे. मी वर्ग आठवीची विद्यार्थिनी. मी मुलगी श्रेष्ठ या विषयावर माझे मत मांडणार आहे. मुलं म्हणतात की मुली पण अनेक व्यसन करतात, तसं नाही. एक मुलीने व्यसन केलं तर काय समजा मुली करतात का? हे खरं आहे की मुलीला शिक्षण देणारे एक पुरुषच आहे, पण त्यांना जन्म देणारी पण एक स्त्रीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना बुद्धी शिक्षण देणारी पण एक स्त्रीच आहे, ते म्हणजेच राजमाता जिजाऊ.
हा बोल.
ज्यांनी संविधान लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांना पण जन्म देणारी एक स्त्रीच आहे.
स्वातंत्र्यासाठी पुरुषांनीच नाही बलिदान दिले, तर त्याच्यामध्ये काही स्त्रियाही होत्या. झाशीची राणी लक्ष्मीबाई, अशा अनेक स्त्रियांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. बेटी बहू तो कभी माँ बनकर सबके ही सुख दुख को सहकर अपना सब फर्ज निभाती है, तभी तो नारी कहलाती है. धन्यवाद.
हा आता.
शुभ सकाळ मित्रांनो, माझे नाव प्रेम संजय बावणे, मी वर्ग आठवीत शिकतो. अ, आ- म- आपल्या शाळेचे नाव ऋषी महाराज आदर्श विद्यालय, बावणे पांगरी. मी आज मुलगा श्रेष्ठ की मुलगी श्रेष्ठ या विषयावर बोलणार आहे. मुलगा हा वंश चालवतो, तो सर्वांना हवा असा वाटतो आणि तो आपल्या कुटुंबासाठी काही करू शकतो. आणि तुम्हाला काय सांगा की मुलगा हा कितीही कष्ट करतो व त्यांच्यासारखे कष्ट मुलगी पुरुष पुरुष करतो व आज प्रत्येक पदावर मुलगाच आहे. म्हणजे पुरुष हा प्रधानमंत्री, मुख्यमंत्री व आपल्या जालन्याचा जिल्ह्याचा अधिकारी आहे, मुलगाच आहे. व जालना जिल्हा हा पोलीस दलाचा प्रमुख एस पी हा मुलगाच आहे. व आपल्या शाळेत जास्तीत जास्त जैन शिक्षक आहे व आपले प्राचार्य श्री जाधव सर आहे व वर्ग शिक्षक पाटील सर आहे व आपल्या शाळेचे शाळे शालेय प्रतिनिधी आहे, मुलगाच आहे. मग आपल्या म्हणून शिक्षक नाही की मुलगा श्रेष्ठ आहे. अरे मुल मुलींनो, जरा एकदा त्या मुलांच्या आयुष्याला जन्म घेऊन बघा की त्या मुलांच्या आयुष्यामध्ये किती दुःखाचा अडचणी साम सामना त्याला करावा लागतो. धन्यवाद.
हा, मोठे मोठे ना. हां.
नमस्कार, माझे नाव कीर्ती बावणे. मी वर्ग आठवीमध्ये शिकते. माझा विषय मुलगी श्रेष्ठ. हे वाक्य आपण लहानपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. प्रत्येक स्त्री आपले घर सांभाळते आणि शिक्षण घेतलेली स्त्री पुढच्या पिढीला शिक्षणाचे संस्कार देऊन यशाच्या नव्या शिखरावर चढवण्यात नक्कीच मदत करते. पूर्वीच्या काळी स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल सांभाळण्यासाठी असते. हा शिक्षणाचा मार्ग मोकळा केला आणि त्यांना असे एकही क्षेत्र नाही की जिथे स्त्रीने आपला ठसा उमटवला नाही. चांगले शिक्षण क्षेत्र निवडून यशाची पावले उंचावर पोहोचवायला स्त्री कुठेही कमी पडत नाही. एक एक शिखर पार करत स्त्रिया आकाशाला ग गवसणी घालत आहेत. देशाच्या आधुनिकीकरणासोबत लोकांचे विचार देखील प्रगत होत आहे. मुलीं मुलींवर अत्याचार आणि अन्याय यांच्या विरोधात त्या स्वतः लढा द्यायला शिकत आहे. प्रत्येक क्षेत्रात त्या हिरिरीने भाग घेऊन समर्थपणे आपली कामगिरी बजावत आहे. आपल्या घरासोबत देशसुद्धा चालवण्याची धमक मुली दाखवत आहे. मुलीच्या वाढत्या शिक्षणामुळे जुन्या रूढी परंपरा मोडीत निघाल्या आहेत. स्त्रियांच्या समर्थपणे स्वतःच्या पायावर उभा उभ्या होऊ श होऊन पाहत आहे. प्रकाशामुळे सर्वांनी मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन त्यांना बळ दिले पाहिजे, कारण मुली शिकल्या तर त्या पुढच्या पिढीला संस्कार देऊ शकतात, शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊ शकतात. जर राजमातांनी शिवरायांना जन्म दिला नसता तर त्यांनीही स्वराज्य निर्माण केलं नसतं. आणि पहिल्या महिला डॉक्टर या आनंदीबाई जोशी होत्या. ते म्हणतात की देशसेवा हे पुरुष करतात, पण ते सेवाही एका स्त्रीमुळे करतात. जर त्यांना एका स्त्रीनी जन्म दिला नसता तर ते जन्माला आले जन्माला आलेच नसते आणि देशसेवा करूच शकले नसते. आणि जन्माला आले नसते तर सेवा कोणाची करतात? राजमाता भारतमाताची. ह्या पण एक स्त्रीच आहे आणि त्यांची सेवा करताना म्हणूनच मुलगी श्रेष्ठ मुलगी श्रेष्ठ आहे. आणि एक सुविचार आहे, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. किती मोठा होऊ द्या, पण जर आई नसली तर तो भिकारी आहे. मग काय श्रेष्ठ? मुलगी श्रेष्ठ नाही.
बघा, आज हा जो विषय तुमच्या सगळ्यांसाठी आपण चर्चेला घेतला होता, मुलगा श्रेष्ठ की मुलगी श्रेष्ठ, या विषयामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जे जे सुचेल ते ते तुम्ही तुमची भक्कमपणे बाजू मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परंतु सांगायचा मुद्दा हाच आहे की बघा, मुलगा आणि मुलगी हे दोघं एकाच रथाचे दोन चाक आहेत, बरोबर आहे? हे एकाच रथाचे दोन चाक आहेत. जर याच्यातलं एखादं चाक जर फसलं तर रथ चालू शकत नाही. त्यामुळे या दोघांना समतोलपणे त्या ठिकाणी हा जो रथ आहे तो रथ चालवण्याची जिम्मेदारी मुलावरही आहे आणि मुलीवरही आहे. मग या तुमच्या चर्चामधून हेच या ठिकाणी सिद्ध होतंय की तुम्ही दोघंही श्रेष्ठ आहात, मुलंही श्रेष्ठ आहे आणि मुलंही मुलगीही श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं हे जे रथाचे चाक आहेत हे याच पद्धतीने चालले पाहिजे. त्याच वेळेस देशाचा विकास त्या ठिकाणी होईल, घरादाराचा विकास होईल, गावाचा विकास होईल, जिल्ह्याचा विकास होईल. त्याच्यामुळं मुलगीही श्रेष्ठ आहे आणि मुलगाही श्रेष्ठ आहे. हे दोन्हीही रथाचे दोन्ही चाक कसे आहेत? समान आहेत. फक्त मुद्दा हाच होता की तुम्ही या विषयाला किती सखोलपणे त्याचं ज्ञान त्या ठिकाणी मिळवता आणि तुम्ही किती पद्धतीनं तुमचं प्रखरपणे तुमचं मत तुम्ही त्या ठिकाणी मांडता, हाच आपला एकमेव उद्देश आजच्या या विषय हा विषय तुम्हाला देण्याच्या पाठीमागे होता. आज आपल्या ऋषी महाराज आदर्श विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय बावनी पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या आपल्या वर्ग आठवीमध्ये आपण तुम्ही सर्वांनी तुमचं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मत मांडलेलं आहे. त्याबद्दल परत एकदा तुमचं सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि आपला हा जो आजचा वादविवादचा विषय आहे तो या ठिकाणी काय झालेला आहे, संपला.